कारण की राज्यकर्ते जे आहेत आपल्याला मूर्ख बनवतात सर्वांना, सर्व समाज बांधवांना. तर सर्व समाज भावना बांधवाच्या ह्याच भावना आहे की आपण आता वेगळीच एक तिसरी आघाडी असा एक पर्याय काढावा आणि आपल्याला
लोक हे गद्दारांना हलवल्याशिवाय, युवकांनी सत्ता हातात घेतल्याशिवाय युवकांना रोजगार मिळणार नाही. आणि युवकांना जर आपला परिवार, आपला आई, सगळं संपूर्ण परिवार जर व्यवस्थित ठेवायचा असेल तर सत्ता हातात घेणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी ओमकार शेंबडे, आपण पाहताय PRESS MAHARASHTRA NEWS. मी सध्या आंतरवाली सराटी या ठिकाणी आहे. मनोजदादा जरांगे यांची निर्णायक बैठक आज पार पडली आणि त्याच बैठकीत नेमकं काय ठरलं हे आपण आज बाबाकडून जाणून घेऊ. काय सांगाल, काय काय भावना, काय सांगाल तुम्ही?
आ आमची ही भावना होती की सन्माननीय मनोजदादा आज काहीतरी त्यांच्या नेतृत्वाखाली काहीतरी समाजाला अशी दिशा दावतील की आपण काही वेगळंच काहीतरी एखादी संघटना म्हणून अशा माध्यमातून आपण प्रत्येक जिल्ह्याला खासदार देऊ आणि समाज बांधवांची हीच इच्छा आहे.
हां हां हां
कारण की कुठल्याच नेत्यांनी आमच्या समाजाची बाजू धरलेली नाही विधान भवनात, विधानसभेमध्ये. कारण की आरक्षणाची इतकी गरज आहे की आमच्या मुलांचे लग्न होऊ लागले, ल एक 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 एकर, अर्धा अर्धा एकर जमीन येऊ लागल्या, तर इतकी बिकट परिस्थिती झाली. आज गावाकडे गाव लेवलला सोयरिकीनी मुलांना मुलींनी मिळू लागल्या. आज माझेच तीस पस्तीस वर्षाचे दोन तीन मुलं हिंडू लागले. तर इतका भयानक आमच्यावर परिस्थिती आलेली आहे, आत्महत्या करण्यासारखी परिस्थिती आज आमच्यावर आलेली आहे. तर आम्ही जगावंच कसं, नाहीच कसं. तर ह्या हिशोबाने आता आम्हाला कुठलाही पर्याय राहिलेला नाही मनोजदादा बगर. तर आम्ही सर्व समाज बांधव सन्माननीय मनोजदादा जे सांगतील त्यांच्याच आदेशाचं पालन करणार आहे आणि इथून पुढं पण तेच पालन करणार आहे. आणि आमची सर्वांची समाज बांधवांची ही इच्छा होती की दादांनी दादाच्या नेतृत्वाखाली काहीतरी प्रत्येक जिल्ह्याला माणसं द्यावे आणि आम्ही सर्व समाज बांधवांची हीच अपेक्षा होती आणि हीच इच्छा आहे दादा निर्णय घेतील. कारण
काय पाटलांनी काय निर्णय घेतलाय आतमध्ये? काय
पाटलांनी सांगितलं राजकारणाचा माझा कुठलाही संबंध नाही, पण तुम्हाला जे तु तुम्ही जो निर्णय घेशाल तो तुम्ही घेऊ शकतात. तर दादांनी सांगितलं तुम्ही प्रत्येक जिल्ह्यातून जे जास्त गावातून एक एक दोन दोन जे फॉर्म भरू लागले ते भरू नका, कारण की त्याच्यामध्ये आपल्या समाजाचं नुकसान होणार आहे. तर तुम्ही सर्व समाज बांधवांना गाव लेवलला चर्चा करून विश्वासात घेऊन आणि प्रत्येक जिल्ह्याला एक उमेदवार ठरवा, कारण की त्यांचा तुम्हाला सपोर्ट होईल आणि त्यांचे पण उमेदवार घ्या, धनगराचा असो, वंजारी समाजाचा असो, मुस्लिम बांधव समाजाचा असो, त्यांना सोबत घेऊन आपण अठरा पगड जातीचे सर्व समाज बांधवांचे उमेदवार सोबत घेऊन आणि अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा आपण लढवाव्या, त्याच्यामध्ये आपल्याला निश्चित असं यश येईल असं म सन्माननीय मनोजदादांनी सांगितलं.
काय सांगाल, तुम्हाला वाटतंय का अठ्ठेचाळीस जागेवरती पाटील जसं म्हणता ये यश येईल तसं यश येईल?
हो, सर्व समाज बांधव जर घेतले तर बिलकुल निश्चित येईल की कारण की ते समाज बांधव पण फार कंटाळलेले आहे, त्यांच्यावर पण अन्याय अत्याचार झालेलाच आहे. कारण की आमच्या एवढ्या मोठ्या समाजावर जर एवढा अन्याय होतो तर ते छोटे छोटे जाती आहे त्यांच्यावर तर अन्याय होणारच आहे. कारण की आम्ही एकदम रास्त रस्ता रोको आंदोलन केले तरी आमच्यावर गुन्हे दाखल होतात, आम्ही शांततेने उपोषण केले तरी आमच्यावर सा शासनाने गुन्हे दाखल केले. आम्ही आता सन्मान्य मनोज दादा कुठलाही उद्रेक न करता, कुठले काही हे न करता एकदम शांततेत सभा होता. तर दादावर पण इतक्या दीड दीडशे दोन दोनशे केसेस केल्या प्रत्येक सभेवर त्याच्यावर, आणि परवानगी देत नाही सरकार, कारण की हा अत्याचारच होऊ लागला. तर त्या हिशोबानं सर्व छोट्या जातीला पण वाटू लागलं, एवढ्या मोठ्या समाजाला जर सरकार टार्गेट करतं तर आपण छोट्या जाती आपल्याला तर काहीच कोणी स बोलणार नाही.
सर्व समाज एकवटणार, सगळे एक होणार.
हो हो, सर्व समाजाची हीच भावना आहे. सरकार कुठलेही असो, कारण की विरुद्ध पार्टी अशी आळीपाळी ना, हे पाच वर्ष सत्तेतून गेले, हे म्हणते की आम्ही तुम्हाला हे देऊ, नंतर वरच्या लेवलला जे येतं ते सर्व मिळून जातात. आता बघितलं नाही का आपण, सर्वांनी विरुद्ध आणि पक्षातले सर्व मिळून जे ते एका ठिकाणी बसून लागले, कारण की त्यांनी दोघांनी युती करून घेतली. फक्त जे वाटून खायचं, समाजाला येड्यात काढायचं, फक्त निवडणुकीच्या टायमाला जे तर फक्त आपल्याला दावायचं आम्ही विरुद्ध विरुद्ध आहे, आणि नंतर सत्तेमध्ये जे तर जे एक सोबत जाऊन बसायचं. आज ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्याच लोकांना त्यांनी सोबत घेतलं. बघितलं आपण सर्व महाराष्ट्रभरानं सर्व जाती समा जातीच्या लोकांनी पण बघितलं, अठरा पगड सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. कारण की राज्यकर्ते जे आहेत आपल्याला मूर्ख बनवतात सर्वांना, सर्व समाज बांधवांना. तर सर्व समाज भावना बांधवाच्या ह्याच भावना आहे की आपण आता वेगळीच एक तिसरी आघाडी असा एक पर्याय काढावा आणि आपल्याला सर्व समाज बांधवांचा पाठिंबा आहे. आणि मनोज दादाचं पण ते म्हणणं आहे की आपण दुसऱ्या समाजाचे पण उमेदवार द्यायचे, धनगर असू दे, मुसलमान असू दे, मराठा असू दे, सर्वांना अठरा पगड मिळून आपण उमेदवार पाठवू आणि आपल्या समस्या आपण सोडवू.
नक्कीच.
एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटलांनी जो निर्णय तीस तारखेला जाहीर करणार आहे तो निर्णय तुम्हाला मान्य राहील का?
आम्हाला सुद्धा मान्य आहे. आम्ही जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे. सुरेश चिंदू पाटील. मनोज दादांनी जे सांगितलं की या राजकीय लोकांवर की पंच्याहत्तर वर्षात त्यांनी त्यांच्या फक्त वैयक्तिक त्यांचे भलं पाहिलं, त्यांनी इतर समा इतर समाजाचं कुठलंच काम केलं नाही. त्यांनी त्यांनी म्हणतो त्यांचे वैयक्तिक ना नातेवाईक जोडले आणि नातेवाईकांना श्रीमंत केले. जो गोरगरीब समाज आहे, अठरा प्रकार जातीचा समाज आहे छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांचा, त्यांना कोणालाही मदत करत नाही. त्यांनी ठरलेलं फक्त त्यांचे नातेवाईकच मोठे केले, त्यांना आरक्षणमधलं काही घेणं नाही. जेव्हा जेव्हा मनोज दादांनी सर्वांना आव्हान केलं, एकही राजकीय आमदार खासदार पुढे आला नाही. म्हणून आमचा मनोज दादाचं म्हणणं आहे की जर हे पुढे येत नसतील तर जर मराठा समाज मदत करत नसतील तर यांना सुद्धा आपण पाडलं पाहिजे आणि तिचा पर्याय उभा केला पाहिजे.
नक्कीच. या आता जो आता जो प्रश्न सगळ्यात मोठा होता मराठा आरक्षणाचा, तो सरकार डावलण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हा रोष तुम्ही एकवटणार आहे?
शंभर टक्के हा जो केंद्राचं सरकार आणि राज्य सरकार, विरोधी पक्षाला का सत्ताला असो, यांनी आजपर्यंत या गोष्टीकडे मराठा समाजाने गांभीर्याने पाहिलेलं नाही. आणि यांना एवढ्या बहुसंख्य समाजाचा विचार करते तर जे छोटे छोटे समाज आहे त्याच्यावर अन्याय किती होत असेल हे कोणत्याही समाजाला मोठं होऊ देणार नाही. यांची इच्छा आहे का की यांनी आमच्या पॉम्पलेट पोस्टर लावत आले जेणेकरून आमच्या मागे राहायला पाहिजे, हे मोठं व्हायला नको असं हे राज्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
नक्कीच आपण पाहू शकता राज्यकर्त्यांचं जे आता मोडीत अ, होणार आ- असं दिसतंय, काय सांगाल? आता मनोजदादा जरांगेंनी जे आदेश दिलेत अ, तीस तारखेपर्यंत तुम्ही काय निर्णय घेणार आहे?
प्रत्येक युवकांची हीच मागणी आहे, युवकांना कुठेही रोजगार मिळाला नाही, कधीच रोजगार मिळणार नाही.
हां
सगळे हे सेवन स्टार लाईफ जगण्यासाठी सगळे पॉलिटिशियन पार्टी एकत्र येतात, सगळे गद्दार, जे कृष्णदेवराय यादवांच्या वरती जिथून गद्दारीची स्टार्ट झाली, म्हणजे आपल्याच सरदाराला सगळ्यात पहिलं हरवणारी आपलीच लोक.
हां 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 हां
हे गद्दारांना हलवल्याशिवाय, युवकांनी सत्ता हातात घेतल्याशिवाय युवकांना रोजगार मिळणार नाही. आणि युवकांना जर आपला परिवार, आपला आई, सगळं संपूर्ण परिवार जर व्यवस्थित ठेवायचा असेल तर सत्ता हातात घेणं गरजेचं आहे.
हां
सत्तेशिवाय शानपण नाही, हे हंड्रेड पर्सेंट सत्य आहे.
बरं, आता समाज म्हणून जर मराठा समाज स महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या आहे, तर नक्की मराठा समाजाच्या किती जागा येऊ शकतात अठ्ठेचाळीस पैकी?
जर अठरा पगड जाती, सगळ्या अठरा पगड जातींच्यावरती एकदम अत्यंत ज्या जेव्हा आपण बघत होतो की इंग्रजांच्या काळात जो अत्याचार होता, हे सेकंड इंग्रज जन्माला आलेत पॉलिटिशियन. त्याच्यामुळं जर सगळं अठरा पगड जाती जर एकत्र आल्या आणि हाच चान्स आहे शेवटचा, ह्याच्यानंतर परत आपल्या समाजाला, कुठल्याच समाजाला चान्स येणार नाही. हिटलरशाही तयार होईल आणि फक्त मोजकेच लोक मोठी होत्या, सेवन स्टार लाईफ जगतील आणि रयतेला वाली राहणार नाही. म्हणून सन्मान्य मनोजदादा जरांगे जरांगे पाटील हे जे आपल्यासाठी लढतायत त्यांच्याबरोबर आम्ही आहे. ते जे ठरवतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
नक्कीच जे ते जे सांगतील हा निर्णय आमचा अंतिम राहील, अशा मराठा आंदोलकांच्या भावना तुम्ही पाहू शकता. प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे पाहत राहू. धन्यवाद.